Ahmednagar शहरातील हातमपुरा परिसरात असलेल्या युनियन अध्यापक विद्यालयाच्या प्रवेशद्वारावर वर्दळीच्या रस्त्यावरच असलेल्या कचराकुंडीला दुपारच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली. कचराकुंडीच्या ठिकाणी जमा असलेला कचरा पेटल्यानं त्याच ठिकाणी असलेल्या फायबरच्या खांबालाही आग लागली होती. तसेच या आगीच्या झळा तेथील महावितरण कंपनीच्या डीपीला सुद्धा बसण्यास सुरुवात झाली होती. घटनेची माहिती मिळता अग्निशामक दल या ठिकाणी दाखल झालं होतं. अग्निशामक दलाच्या प्रयत्नानं काही वेळातच आग आटोक्यात आली. रस्त्यावरच असलेली कचराकोंडी इतरत्र हलवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा महानगरपालिकेकडे केली होती. मात्र महानगरपालिका याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. सध्या सुट्टीचे दिवस असल्यानं महाविद्यालय आणि याच परिसरात असलेल्या नर्सरी शाळेला सुट्टी असल्यानं या ठिकाणी विद्यार्थी नव्हते. मात्र हीच घटना शाळा सुरू असताना घडली असती तर विद्यार्थ्यांचा जीव सुद्धा धोक्यात आला असता. त्यामुळे भविष्यात अशा पद्धतीची घटना पुन्हा घडू नये याकरता महानगरपालिकेनं ही कचराकुंडी तात्काळ इतर ठिकाणी हलवावी अशी मागणी परिसरातील नागरिकांच्या वतीनं व्यक्त केली जात आहे.
ये कुंडी ने आज आज पकड़ी और महानगर पालिका का बिल्कुल ध्यान नहीं, कोई मेंबर भी नहीं आता. इतनी बास आती है कि हम बैठ नहीं सकते. सामने मस्जिद है, दुकाना है, स्कूल है, टीपी है, कुत्ते है, वो सब घान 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 घान, उसकी वजह से आग लगी ली आज. हाँ, और लोग कुछ भी ला के डालते हैं, उससे कुत्ते जमा होते, कुत्ते लोगों को भी खतरा है और हमारे दुकानदारों को भी खतरा है. उससे बच्चे को, स्कूल के बच्चे को अटैक कर लिया कुत्तों ने, पर स्कूल प्रशासन भी कोई ध्यान नहीं देता उसके ऊपर. और हमारी विनंती है कि महानगर पालिका ने उसके ऊपर ध्यान देना.